बोलतोय. हॅलो, मुलाचा फोन आहे, मुलाचा आहे हा, पुतण्याचा.
अं, घारगाव. बर.
माझा माल चालू करायला आहे. तुम्ही आले होते का हो इथं मध्ये गारगावला?
हो हो, तुमचा झाला होता ना एकशे सत्तर रुपयाचा सौदा मध्यंतरी तुमचा.
घरी आपल्या.
हा, पंच्याहत्तर पंच्याहत्तर.
एकशे पंच्याहत्तर, बरोबर बरोबर. हा.
हा, उच्चांकी रेट होता.
हो, त्यावेळेस उच्चांकी रेट होता तुमचा.
दुसरे प्लॉट आहे ते चालू व्हायला.
बर.
तेच चाललंय आता काय. ते बंधूंच आहे, तुमच्या बरोबर होते ना, ते घरी आले होते तुम्ही.
हो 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 हो.
काढले ते. मी लहान भाऊ आहे त्यांचा. हा, असं हा.
बर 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 बर. तुम्ही खूप जुने शेतकरी आहात आणि तुमच्या घरात बंधूंचे सगळे फोटो होते.
हो हो हो, आमचे दोघांचेच ना.
अ- अगदी बैल बैलगाडीत तुम्ही पुण्याला डाळिंब वाहिलेले,
हो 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 हो
केळी.
बरोबर? ह्या हा इतिहास आहे तुमचा.
हो
त्या घरामध्ये एवढे फोटो मला पाहायला मिळाले आणि एक आदर्श डाळिंब उत्पादक म्हणून बरेचसे पुरस्कार प्राप्त झालेले आहेत आपल्याला.
हो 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 कृषीभूषण.
अजून काय सांगू? <laughs> कृषीभूषण.
हो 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 हो
म्हणजे बंधूंच मी पाहिलं खरं तर अशी बैलगाडीने पुण्यापर्यंत डाळिंब आणणारे शेतकरी ज्यावेळेस मला पाहायला भेटले त्यावेळेस डाळिंबावरती तुम्ही अं, एवढा अभ्यास करून शेती करताय आणि त्या संकटावर मात करून तुम्ही इतक्या अनेक वर्ष, म्हणजे जर चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्ष तुम्ही डाळिंब उत्पादकामध्ये काम करत असाल
हो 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 हो.
तर अशांना तुम्ही खरं प्रेरणादायी आहात की एवढे पुरस्कार तुम्ही असे सहजासहजी प्राप्त केलेले नाहीत.
नाही नाही नाही, जे आहे ते.
आणि म्हणून आजही मंदीला न घाबरता किंवा संकटाला न घाबरता महाराष्ट्रामधला पहिला पहिला उच्चांकी सौदा तुमचा एकशे पंच्याहत्तरचा झालता, बरोबर?
हो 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 हो.
ज्यावेळेस मी दीडशेनी सौदा झाला शेवतेला, तिथं सत्कार केला आणि त्यावेळेस मी टेंभुर्णीला आलो आणि तुमचा सन्मान त्यावेळेस एकशे साठचा झाला होता पहिला सौदा.
हा, हो हो, पहिले तुमच्या लय लक्षात राहतो.
हो, आणि दुसरा सौदा तुमचा एकशे पंच्याहत्तरने तुम्ही सांगितलं होता माझा झाला, पण मला हे तिथे येता नाही आलं.
हं? हा, तुम्ही बागेत होते, बागेत होते त्या.
हो, त्यामुळे का जर आत्मीयतेने जर अभ्यास केला तर सगळं लक्षात राहतं, पण जर वरच्यावर टॉप पाट्या टाकलं तर काहीच लक्षात नाही राहत.
हा. हो हो हो. हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, म्हणून मी म्हणलं सगळ्यांना, म्हणलं माझं नाव करी तानाजी गाडेकर यांचा सौदा असा असा झाला, त्यावेळेस मी डिक्लेअर केलं होतं.
हम्म. हो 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 हो.
हम्म.
चालेल, बोला ना, पुतण्याशी बोला ना मुलं.
हा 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 हा.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नाही, आपले अडीच हजार झाड आहे आता. अं, म्हणजे दहा पंधरा दिवस आहे हार्वेस्टिंगला.
बर बर. काही अडचण नाही, बाजार चांगले राहणार आहेत. आताच थोडंसं वादळ आहे पावसामुळं, कारण आपल्या पावसाचा काही परिणाम नाहीये, पण युपी बिहारला दोन तीन दिवस पाऊस जास्त झाला, हे तुम्ही टीव्ही बातम्याला पाहत असेल त्यातनं जाणवेल.
हा हा हा
पण पंचवीस
हा तुमचं ऐकू ना, तुमचं चॅनलचा कंटिन्यू आम्ही फॉलोअप घेतोय.
रोज पाहतो म्हणा आम्ही.
हा, आणि पंचवीस जुलै पंचवीस जुलैच्या नंतर एक दोन तीन दिवस पाऊस सांगितलेला आहे, त्यामुळे मी दोन चार दिवस थोडासा पाऊस साव म्हणजे माल सावकाश काढले महाराष्ट्रात, तर माझ्या मते ही मंदी आपण रोखू शकतो.
बरोबर. हं. हा हा हा. हा बरोबर. नाही काही करायची नाही आपले माल, म्हणजे आपल्याला दहा पंधरा वीस दिवस थांबन.
ठीक आहे. त्या दरम्यान मला जर योग आलाच नाशिकला जाता येता तर मी तुमच्याकडं एकदा चहा प्यायला, तुम्ही नाही बोलावलं तरी येऊन जाईल, काळजी करू नका.
नाही, या ना आपलं तुम्ही मागच्या वेळेस आपल्या फार्म हाऊस थांबले होते बघा.
थांबलो होतो थांबलो होतो घरी आलो होतो. हा हा
घेतली होती.
काय म्हणले?
नाही नाही, मीच तुम्हाला रोडवर मीच थांबवलं होतं.
हो हो हो, मी पिंपळदरीला गेलो होतो रंध्याच्या तिथं.
हा, तुम्ही तिकडून येत होते आणि मी रोडला आलो आणि तुम्हाला हात केला.
हा.
हा.
आणि तुमच्या घरातले फोटो आजही माझ्या स्मरणात आहेत, तेवढे कृषीभूषण पुरस्कार मिळालेले आहेत. आणि
नाही तुम्ही ना आता तो एकशे पंच्याहत्तर माल दिला ना, तेव्हा बघा यावं लागत होतो.
हा,
म्हणजे असा प्लॉट होता ना, म्हणजे असा मा- असा मालच कुठं नाही असा माल होता.
आता वेळ मिळाला जरी नसेल तरी मी तुमचं नाव सगळीकडे सांगितलं होतं की तास असा सौदा झालेला आहे.
बरं का साहेब, बर का हो.
हा.
ते मी सांगोल्याला गेलो होतो मागल्या आठवड्यात, तिथल्या शेतकऱ्यांशी पाहिलं, पण आपल्यासारखं नाही जमेल माल, लय भारी माल होता माझा.
बर. हा.
हो, इकडे या नगर पट्ट्यात होता तो माल, तो तीनशे एक रुपयाने गेलेला तो होता मात्र चढाचा.
हम्म. हा.
आपली साईज होती न माल लय चकाचक होता. तिथले शेतकरी आले, ते दहा शेतकरी आले होते एक दिवस आपल्याकडे सांगोल्याचे.
बर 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 बर.
हो, तुला फक्त माल चकाचक कस काय केलाय, कुठे डाग नाही, कुठे थिप्स नाही, एक दाण्याला सुद्धा थिप्स नव्हती.
बर बर बर.
हा, त्यासाठी खास पाहायला आले ते शेतकरी. आणि मग त्यांनी मला बोलवलं होतं, पण मी गेलो मग पंढरपूरला.
बर
पंढरपूरहून येता येता मग सांगोल्याला थांबलो होतो त्यांच्याकडे.
बर बर बर.
हो, त्यांनी लय आपली म्हणजे हे केली, ठेप केली.
बर.
आल्याबद्दल त्यांनी अभिनंदन, फार जेवण वगैरे करायला लावलं मला, जेवण जीव घातलं दहा हॉटेल. <chuckles> म्हणजे त्यांचे लय रप मोठाले शेतकरी आहे तिकडं, वीस वीस पंचवीस पंचवीस हजार अं, झाडांची शेतकरी आहेत.
हम्म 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 हम्म. ती सांगोला म्हणजे डाळिंब पंढरी.
पंढरी पंढरी, बरोबर बरोबर.
हो, आपण काहीच नाही या भागातले, ते मोठे मोठे शेतकरी आहेत आणि खूप वर्षानुवर्ष काम केलेले आहे. आणि तसं तुम्ही पण जुने आहात. तर मला मला त्या घरात आल्याच्या नंतर तुमचे बंधू, काय नाव आहे त्यांचं?
हो हो हो, ना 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 ना. <chuckles> हा.
हा हा, नानासाहेब. ते नानासाहेबांनी मला त्यावेळेस अ, बैलगाडीचा प्रवास सांगितला होता की आमची फळं बैलगाडीतनं खालच्या मंडईला विकायला जात होती पुण्यामध्ये.
हं. हो हो हो, ते दगडूशेठ हलवाई होती तिथं मंडी होती.
हे तसं दगडूशेठ हलवाई गणपतीच्या शेजारी मार्केट होतं तिथं.
हो हो हो, बरोबर बरोबर.
आणि हा इतिहास सांगितल्यानंतर मी आजही माझ्या मनामध्ये ती एक अ, घर करून ठेवले की अशी माणसं आहेत की त्या काळापासून आज सगळ्यात डाळिंब क्षेत्रामध्ये काम करतायत.
हो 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 हो, आहेत आहेत.
हम्म, पाच दहा मिनिटाचीच माझी भेट होती त्या घरात, चहा पाण्याला आलो होतो. पण अशी काही अ, स- म- स्मरण करण्यासारख्या चर्चा राहतात की ते आम्ही विसरू शकत नाही.
हो हो हो, चालेल.
हम्म.
मी जाता नाही ना आठवड्यात दोन आठवड्यात या, आले तर फोन करा मला.
ठीक आहे ठीक आहे. तुमचा नंबर माझ्याकडे फीड आहे.
मी जर आहे घरीच आहे सध्या.
हा पुतण्याच्या नंबरवर केल्यामुळं अं, हा नंबर नाही माझ्याकडं, पण अं, मी करेल करेल आपल्याला कॉन्टॅक्ट.
हा, मुलाचा आहे, मुलाचा आहे मुलाचा आहे हा.
करेल करेल कॉन्टॅक्ट करतो मी नोकरी.
हो, चालेल चालेल चालेल, ओके.
चालेल.
हो.
हा, घाबरू नका, रेट राहणार आहेत पंधरा दिवसांनी, अजून रेट चांगलेच राहणार आहे, काळजी नका करू.
ओके ओके ओके, धन्यवाद.
हा, तुम्ही फक्त जे गडबड पुढच्यांनी केली की आत्ताच्यांचे पैसे नाही पुढच्यांचे पैसे नाही, असं नाही करायचं आपल्याला.
बरोबर आहे.
हो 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 हो
बरोबर आहे, चालतंय चालतंय.
हो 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 ठीक ठीक, धन्यवाद धन्यवाद.
ओके, धन्यवाद.